अस्मानी संकटास दिला माणुसकीने आधार, कांकरिया ट्रस्टकडून वीजग्रस्त कुटुंबाला तातडीची मदत. गंगाखेड तालुक्यातील खादगाव या ठिकाणी अठरा मे दोन हजार पंचवीसला गरजेला जो धावून जातो तोच खरा माणूस असतो, या तत्वाला अनुसरून बी के बी सीच्या कांकरिया ट्रस्टने अतिशय संवेदनशील आणि प्रेरणादायी माणुसकीचं कार्य करत एक आदर्श उभा केला आहे. मौजे खादगाव येथील शिवारात राहणाऱ्या गंगाधर नामदेव फड यांच्या शेतातील घरावर अठरा मेच्या रात्री दोन वाजता आकाशातून वीज कोसळली. सुदैवाने त्या रात्री वादळी पावसामुळे संपूर्ण कुटुंब शेजारील घरी स्थलांतरित झाले होते. त्यामुळे जीवितहानी टळली, मात्र त्यांचे घर व घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू, कपडे, धान्य इत्यादी शंभर टक्के जळून खाक झाले. ही हृदयद्रावक बातमी सोशल मीडियावर पोहोचताच ट्रस्टच्या सचिव सौ मंजुताई दर्डा यांनी तातडीने संवेदना व्यक्त करत संकटात धावून जाणे हीच खरी माणुसकी माणुसकी या भावनेतून त्वरित मदतीसाठी पुढाकार घेतला व ट्रस्टने पीडित कुटुंबापर्यंत मदतीचा हात पोहोचवला. कांकरिया ट्रस्टने दिलेल्या मदतीसाठी स्टीलची आवश्यक भांडी, पुरुषांचे कपडे, महिलांसाठी साड्या, मुलांसाठी कपडे तसेच एक महिना पुरेल इतके अन्नधान्याचे जीवनावश्यक किट देण्यात आले. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.